रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 31 डिसेंबर, म्हणजेच या वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्या म्हणजेच उद्या होणार आहे 1 जानेवारी 2025, म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात. आणि माझ्या सर्व जे माझ्या यूट्यूब चॅनलवर सदस्य आहेत त्यांना सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणीविषयी नवीन वर्षामध्ये कोणते असे नियम आहेत ते बदलणार आहेत. तर बघा, पहिला नियम म्हणजे आहे ते म्हणजे आहे की आता ज्या ताईंचे पैसे राहिले होते 9600, कुणाचे 3000 राहिले, कोणाचे 1500 आले, कोणाला 3000च आले, कोणाला 4000च आले, कोणाचे काही हप्ते राहिले, तर त्या ताईसाठी खुशखबरीची गोष्ट आहे की आता ताईंनो तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जे आता जे 20 जिल्ह्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे किंवा टाकणं झालेले आहेत आणि समोरचे जे जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा नवीन वर्षाच्या 10 तारखेपर्यंत पैसे टाकणार आहेत. त्यामुळं काही घाबरायची गरज नाही आहे सर्वांना. तर ताईंनो, तुमच्यासाठी ही अपडेट खूप मोठी आहे, त्याच्यामुळं तुम्ही लक्ष देऊ नका, जेणे म्हणून तुम्हाला सर्व समजेल. आता बघा ताईंनो, उद्या आहे 1 जानेवारी म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सर्व आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे की ज्या ताईंचे पैसे त्या ताईंचे पैसे पहिल्यापासून आले नाही, कोणाला आताचा 6वा हप्ताच भेटला, 5 पहिले भेटले नाही, कोणाला 2च भेटले, कोणाला 3च भेटले, त्या ताईसाठी आता एक मोठी बातमी आलेली आहे की त्या ताईंनासुद्धा आता लवकरात लवकर त्याचे राहिलेले हप्ते सर्वांना भेटणार आहेत. आणि आता दुसरा नियम म्हणजे आहे की ज्या ताईचे फॉर्म पेंडिंग रिजेक्ट व फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांचं काय, तर ताईंनो नवीन वर्षामध्ये तुमचंसुद्धा आता सॉल्व्ह होणार आहे. कारण की असं माहीत झालेलं आहे की असं सूत्राद्वारे माहीत झालेलं आहे की 10 तारखेपर्यंत जे लाडक्या बहिणीचे फॉर्म आहेत ते भरायला सुरुवात होणार आहेत. त्यामुळं हे तुम्ही लक्षात घ्या, कारण की 1 तारीख 2 तारीख नाही आहे. काही काही सोशल मीडियावर 1 तारीख 2 तारीख सांगितलेत, पण असं नाही आहे. अजून लाडक्या बहिणीच्या फॉर्मविषयी काही अपडेट आले नाही, पण तू 10 तारखेपर्यंत सुरू होण्याची अशी आशा आहे. तर आता तुम्हाला तिसरा सांगतोय ताईंनो की ज्या ताईंचे गॅस सिलेंडरचे पैसे राहिले होते, मी खूप कमेंट ऐकल्या, काही काही कमेंटमध्ये खूप ताईंनं सांगितलं होतं की आमचे गॅसचे पैसे आले नाही, 830 रुपये आले नाही, 830 रुपये आले नाही. तर त्या त्या ताईंसाठी मोठी बातमी आलेली आहे की आता तुम्हाला 830 830 830 असे मिळून वर्षभरामध्ये 3 तुम्हाला जानेवारी महिन्यातच मकर संक्रांतीला 2500 तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. काही घाबरायची गरज नाही. आणि असं सुद्धा सूत्रांना कळायला आहे की आता 2500चे हे 3000 म्हणजेच वर्षाचे 3000 म्हणजे 3 सिलेंडरचे हजार हजार रुपये 3000 तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर हे नवीन वर्षाची अपडेट होती आणि सर्वांना नवीन वर्ष हे सुखात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आणि याच्यामधून तुम्हाला काही माहिती भेटली का? आणि ज्यांचे फॉर्म काही समस्या असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता किंवा माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा भेटेल, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपलासुद्धा संपर्क साधू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान.